नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रतापगडाविषयी संपूर्ण माहिती आणि इतिहास जाणून घेणार आहोत. प्रतापगड किल्ल्याची माहिती खालीलप्रमाणे आहे. प्रतापगडचा इतिहास पाहू. प्रतापगड किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 साली बांधला. किल्ला बांधण्यामागील उद्देश रायगड प्रदेशातील पश्चिम घाटातील सुरक्षेचा भाग होता. 1659 साली या किल्ल्यावर अफजल खानाशी झालेल्या ऐतिहासिक भेटीमुळे प्रतापगड इतिहासात अजरामर झाला. या भेटीत छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि स्वराज्याच्या विस्ताराला गती मिळाली. शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट किल्ल्याच्या पायथ्याशी झाली होती. अफजल खानाने शिवाजी महाराजांचा वध करण्याचा प्रयत्न केला, पण महाराजांनी आपल्या वाघ नख्याने त्याचा प्रतिकार केला आणि त्याचा वध केला. या विजयामुळे स्वराज्याचे महत्त्व वाढले आणि शिवाजी महाराजांची कीर्ती दूरवर पसरली. प्रतापगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सरदार मोरोपंत त्रिंबक पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बांधला गेला. हा किल्ला 1656 साली पूर्ण झाला. किल्ल्याची उंची 3543 फूट समुद्रसपाटीपासून आहे. किल्ल्याचा विस्तार हा सुमारे 40 एकरांवर आहे. प्रतापगडची वास्तुकला दोन भागात विभागलेली आहे. एक वरचा बालेकिल्ला मुख्य संरक्षणासाठी वापरला जात असे आणि दोन खालचा किल्ला व्यापार व शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूंची साठवणूक क्षेत्र. किल्ल्यावर हनुमान मंदिर आणि भवानी मातेचे मंदिर आहे. भवानी मातेच्या आशीर्वादानेच शिवाजी महाराजांनी अफजल खानाशी सामना केला असे म्हणतात. या ठिकाणची भवानी देवीची मूर्ती ही काळ्या दगडात कोरलेली आहे, ज्यामध्ये देवीचे 8 हात दाखवलेले आहेत. किल्ल्यावरील दुसरे महत्त्वाचे ठिकाण म्हणजे हनुमान मंदिर. हे मंदिर खालच्या किल्ल्यावर आहे. येथे एक मोठा हनुमान ध्वजस्तंभ देखील आहे. प्रतापगडाचा भूगोल म्हणजे प्रतापगड हा समुद्रसपाटीपासून 1080 मीटर उंच आहे. तो घनदाट जंगलांनी वेढलेला आहे आणि महाबळेश्वरपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्यावरून साताऱ्याच्या पश्चिम घाटाचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते. प्रतापगडाला भेट देण्याचे महत्त्व म्हणजे आज प्रतापगड एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. तेथे पर्यटकांना शिवकालीन इतिहासाची ओळख होते. किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाटा आणि वाहतुकीची सोय आहे.
प्रतापगडशी संबंधित महत्त्वाच्या घटना म्हणजे अफजल खानाचा वध 1659. शिवाजी महाराजांनी राजकारणातील धोरणीपणा आणि शौर्य दाखवून हा विजय मिळविला. प्रतापगडला कसे पोहोचता येईल? रस्ता मार्ग: महाबळेश्वर आणि सातारा येथून बस किंवा खाजगी वाहनाने प्रतापगड गाठता येते. तसेच रेल्वे मार्ग: सातारा रेल्वे स्थानक हे जवळचेच स्थानक आहे. तसेच हवाई मार्गे: पुणे विमानतळ सर्वात जवळचा आहे, जो प्रतापगडापासून सुमारे 125 किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगडाची महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रम यांचे प्रतीक, भवानी देवी मंदिर आणि हनुमान मंदिर, ज्यामुळे भाविक किल्ल्यावर गर्दी करतात. सभोवतालच्या निसर्गरम्य दृश्यांमुळे ट्रेकर्ससाठी आकर्षणाचे हे ठिकाण आहे. किल्ल्याभोवती घनदाट जंगल आहे, जे पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. किल्ल्यावरून महाबळेश्वरच्या पठाराचे आणि कोयना खोऱ्याचे सुंदर दृश्य दिसते. पावसाळ्यात हा परिसर अधिकच रमणीय होतो. 1957 साली महाराष्ट्र शासनाने येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला. किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाटा तसेच वाहनांसाठी रस्ते तयार केले गेले आहेत. प्रतापगड हा ऐतिहासिक वारसा आणि निसर्गप्रेमींसाठी प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. प्रतापगड हा फक्त ऐतिहासिक किल्ला नसून तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, दूरदृष्टी आणि राज्य स्थापनेचा अभिमान आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक वारशाचा तो एक अद्वितीय भाग आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रतापगडाविषयी संपूर्ण माहिती अभ्यासली आणि इतिहासही अभ्यासला. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.